मालेगावला डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा मंत्री दादा भुसे आणि भन्तेगण यांच्या हस्ते पार पडला लोकार्पण सोहळा. मालेगाव शहरातील तमाम आंबेडकरी जनतेची तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती मालेगावकर यांची अनेक वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मालेगाव शहरामध्ये उभारावा अशी मागणी होती. याच अनुषंगाने नाशिकच्या मालेगाव शहरातील एकात्मता चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री दादा भुसे व भन्तेगण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खेमधम्मो महास्थवीर व भन्तेगण यांच्या उपस्थितीत परित्रण पाठ, बुद्धवंदना घेऊन या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. या उद्घाटन प्रसंगी फुलांचा वर्षाव करत फटाक्यांची आतिषबाजीत मालेगावकरांनी घोषणा देत आनंद साजरा केला. यावेळी भीम अनुयायी मोठ्या संख्येने या सोहळ्यात उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Malegaon.